उद्देश असा आहे की पर परभणी शहर महानगरपालिकेच्या आतमधली स्वच्छता आम्हाला करायची, जेणेकरून ती आतमधली स्वच्छता एकदा झाली ना की मग बाहेरची स्वच्छता ऑटोमॅटिक होईल. महानगरपालिकेच्या आतमध्येच पूर्ण घाण वातावरण झालेले, तिथले इंजिनियर्स आहेत, तिथले हे आहेत, तेच सर्रासपणे गुत्तेदारी करतात. गेल्या आठ म्हणजे कालावधी उलटून तीन वर्ष झालेले आहेत. तर मनमानी मनमानी कारभाराने तिथले इंजिनियर, तिथले महापौर वगैरे जे कोणी, महापौर नाही सॉरी आयुक्त वगैरे जे आहेत, हे त्यांनी सगळा पूर्ण सावळा गोंधळ केलेला आहे आणि पूर्ण परभणी शहराची वाट ह्यांनी लावलेली आहे. वाट हा शब्द सुद्धा फार कमी पडेल, त्याच्यापेक्षा अजून काही शब्द असेल तर आपण ते म्हणू शकतो. गेल्या तीन चार वर्षापासून आपण सर्वजण बघताय की मी जनतेचे प्रश्न प्रखरतेने मांडत आलेलो आहे आणि हे फक्त मनसे हा एकच एकमेव पक्ष आहे की जे जनतेच्या प्रश्नासाठी लढतोय, झगडतोय. तर त्याच्यामुळे निश्चित लोक माझ्यावर विश्वास ठेवतील, आमच्या पक्षावर विश्वास ठेवतील आणि आमच्या उमेदवाराला निवडून देतील. पालिकेतील अधिकारी व इंजिनियर्स हे ह्या पूर्ण परभणी शहरातील जे बकाल अवस्था झालेली आहे त्याला सर्वस्वी जबाबदार ते आहेत. तर मला वाटतं कोणताच पक्ष सांगू शकणार नाही, पण जास्तीत जास्त आम्ही आमचे नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न करू. आणि जरी आमचे नगरसेवक निवडून नाही आले तर ज्या पद्धतीने आतापर्यंत आम्ही काम करत आलेले त्याच पद्धतीने आमचं काम सुरू राहील.
एकीकडे सत्ताधारी पक्षावर विरोधक पैसे वाटण्याचा आरोप करत आहेत, बऱ्याच काही गोष्टी करत आहेत. याच्यावर काय मत आहे? परभणीमध्ये महापालिका आहे, आपला पक्ष आहे.
नाही, पैसे आता त्यांचा पक्ष मोठे आहेत, गब्बर आहेत, पैसे वाटू शकते ते सगळे, पण आम्ही एक म्हणजे एक चांगला अजेंडा, लोकहिताचं काम आणि जनतेसाठी झगडणारा, हे सगळे विषय आम्ही जे आतापर्यंत झगडलेले, जे काही आम्ही आंदोलनं केले, ज्याचे रिझल्ट दिलेले, म्हणजे माझा तरी असं म्हणणं आहे की मी शंभर आंदोलन केले असतील तर त्याच्यात नव नव्वद आंदोलनाला मला यश आलेले आहे. ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि परभणीच्या जनतेलाही माहीत आहे. तर निश्चितच आम्हाला चांगले यश येईल आणि आम्ही त्या रूपरेषेनं काम करत आहोत. कोण पैसेवाला आहे, कोण गरीब आहे किंवा कसा आहे काय, हे काही बघितलं जाणार नाही.
इच्छुक मुला मुलाखती झाल्या, इच्छुक उमेदवारांच्या किती आले सरासरी?
हो, झाल्या चाळीस.
चाळीस जण आहे.
हो,
किती जागा लढवणार?
सगळ्या
म्हणजे कुठं कोण अलायन्स कोणासोबत होणार की नाही?
नाही, ते वर साहेबाचा आदेश जे येईल तो निर्णय राहील.
अजून तो सर्व
साहेबा साहेबाचा आदेश येईपर्यंत आपण आमची पूर्ण तयारी करून ठेवू. मग शेवटी साहेब जे निर्णय घेतील ते नि- शेवटचा निर्णय राहील.
कोणाचा चेहरा पुढं करणार आहात का महापौर म्हणून का नाही?
आत्ता ते त्याचा महापौरचा काही चेहरा वगैरे स्पष्ट होणार नाही आमच्याकडून.
शिवसेनेची युती होणार नाही ते आता शेवटी साहेब साहेब आदेश देतील, साहेबाच्या आदेशाप्रमाणे सगळे चालते.
नाही सोबत
अर्ध्या.
अर्ध्या.
हो.
सगळे मीडियाच्या लोकांना माहीत आहे आणि महाराष्ट्राची जनता सगळ्या पक्षाच्या मंत्र्यापासून तर आमदारापर्यंत एक ना एक गोष्ट माहीत आहे. यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यश मिळेल मिळेल अशी शंभर टक्के खात्री आहे.
पालिकेच्या
पक्षाचा आदेश असला तर शंभर टक्के उभं टाकील, पण मला वाटतं की मी निवडणुकीला जर उभं टाकलो नाही तर मला ज्या ज्या प्रभाग एकाच प्रभागात अडकून पडेल.
ना काम.
हो
तर महापालिकेमध्ये
हो, तर यश येईपर्यंत विधानसभा लढू ना मी जिंकेपर्यंत.
आज दोन उमेदवार आहेत का नाही?
हो आहे.
कुठल्या प्रभागात?
पाच पाच.
प्रभाग क्रमांक पाच.
आणि शंभर टक्के निवडून येतील अशी सहानुभूती.
उमेदवाराची यादी येईल काही दिवसात, तुम्हाला सगळी उमेदवाराची यादी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. सध्या तरी आज चाळीस जणांनी मुलाखत दिलेली आहे. अजून अजून चार दोन दिवसात तुम्हाला
पण आजचे जे चाळीस चाळीस जण आहेत ते कोणत्या कोणत्या प्रभागात आहेत सांगता येतील काही?
बघा, जास्त पाच, चार, आठ, दहा, तेरा, पंधरा याच्या जास्त प्रमाणात आले.
ह्यावेळेस खाता उघडणार
शंभर टक्के.
ठाम विश्वास आहे.
कदाचित मला असं वाटतं की आमच्या ह्याच्याशिवाय महापौरही बसणार नाही.
आमची एक पुन्हा ही इच्छा आहे की आमच्या कार्याची पावती तुम्ही देखील जनतेसमोर मांडायला आम्हाला सहकार्य करावं ही देखील.
आम्ही ऐकत होतो.
नाही, आम्ही सहकार्य करायला हो, जनता ऐकायला तयार नाही.
आता जनतेचे प्रश्न सोनूभाऊ तुम्ही तुम्ही वेळोवेळी सोडवले.
आम्ही वेळोवेळी मा मनसेची प्रत्येक भूमिका मांडली, आम्हाला नाही तर जनतेलाच काहीतरी करा तुम्ही.
मांडलेली आम्ही त्या
नाही नाही नाही, त्याचं त्याचं उत्तर नाही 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 त्याचं उत्तर मी देतो.
जनतेला काय करायचं?
ऐका ना ऐका ना, कसं आहे, आपले जुने लोक किंवा आपण हे म्हणत आलो, चांगल्या गोष्टीला ना वेळ लागतो आणि वाईट गोष्ट ना फार लवकर होते.
वेळ लागतो.
तर आमच्याकडे भरपूर वेळ आहे आणि आमची संघर्ष करायची अजून तयारी आहे.
तर सोनूभाऊ, आजच्या लोकशाहीच्या पटांगणामध्ये लोकांची इच्छा आहे आपल्यासारखा देखील नेता पुढे यावं, महापौर सारखा व्हावा, का वाटते तुम्हाला? ते आपल्यासारख्या लोकांसाठी झगडणारा व्यक्ती.
सध्या तर मी म्हणजे बघा, साहेबांनी जर मला सांगितलं तर मी निश्चित लढीलच, पण सध्या तरी मला असं वाटतं की मी सगळी जिम्मेदारी हातात घ्यायला पाहिजे, ती वेळ ती आहे.
हम्म. जिम्मेदारी तुम्हाला मग.
स्टार प्रचार.